बाई घरला पाहुणा सीजी म्हणीती अराब, सेजी ग म्हणीती अराबन, सेजी म्हणीती अराबन, सीजी म्हणीती अराब. माझ्या बंधूच्या बोलण्याची पडली ग नारीला जरबन, पडली नारीला जरबन, पडली ग नारीला जरबन. पावनेला पाहुणचार बकरा मारी गई ते ताजा, बकरा ग मारी गई ते ताजान, बकरा मारी गई ते ताजान, बकरा मारी गई ते ताजान. माझ्या हौशाला दारू पाजान, माझ्या हौशाला दारू पाजान. बकरा मारी गई ते ताजान, माझ्या सोयऱ्या बंधवलान, पोलीस वालेला दारू पाजान, मिलिटरी ग वाल्याला दारू पाजान. पावने लाग पाहुणचार कोंबड्याची ग करते भाजीन, कोंबड्याची व करते भाजीन, कोंबड्याची व करते भाजीन, कोंबड्याची व करते भाजीन. तुम्ही व मेवण्या रावा दाजीन, तुम्ही मेवण्या रावा दाजीन. पावने लाग पाहुणचार पोळ्या करू का बकरा मारून, पोळ्या ग करू का बकरा मारून, पोळ्या करू का बकरा मारून, पोळ्या करू का बकरा मारून. माझ्या र खेड्याला नाही दारून, माझ्या खेड्याला नाही दारून, माझ्या र खेड्याला नाही दारून. ऐका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.